नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे जी के टू फोर मराठी या एज्युकेशनल चॅनलमध्ये. तर पहा, जिल्हा न्यायालय भरती दोन हजार तेवीस संदर्भात स्थगितीची एक नोटीस समोर आलेली आहे टेलिग्रामच्या माध्यमातून. ती नोटीस व्हायरल सुद्धा होत आहे आणि त्यामधून असं उमेदवारांना सांगण्यात येत आहे की तुमची जी न्यायालयाची भरती आहे दोन हजार तेवीसची, ज्यामध्ये लिपिक, शिपाई आणि स्टेनोग्राफर अशी पदं होती, तर त्या भरतीवर स्थगिती आलेली आहे. या संदर्भात एक तासापूर्वीच आपण व्हिडिओ बनवला होता. व्हिडिओच्या कमेंट सेक्शनमध्ये आपल्याला बऱ्याच कमेंट्स आलेल्या आहेत की ती नोटीस फेक आहे आणि तुम्ही त्याच्यावर व्हिडिओ का बनवला. तर पहा मित्रांनो, स्थगिती आलेली आहे किंवा नाही हे ठरवण्याचा अधिकार मला नाही किंवा ते मलाही त्या नोटीसमधून कळालेलं नाही, कारण की मी कोणता लॉयर नाही. ते तुम्ही तुमच्या परिचयातले जर वकील वगैरे असतील तर त्यांना तुम्ही ते नोटीस पाठवा किंवा ज्यांनी तुम्हाला आवाहन केलेलं आहे नोटीस पाठवण्याचं त्यांना तुम्ही नोटीस पाठवा. या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण नोटीस जी आहे ती न्यायालयाच्या वेबसाईटवरून कशा पद्धतीने डाउनलोड करता येते किंवा ती मी तुम्हाला प्रोव्हाइड सुद्धा करतो, तर त्याच्यामधली माहिती नेमकी काय आहे ती पाहण्याची जबाबदारी तुमची आहे. पण काही जणांना ही नोटीसच दिसत नाहीये, तर आपण आता न्यायालयाच्या ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन ही नोटीस पाहणार आहोत. तर पहा मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता सुप्रीम कोर्टच्या आपण ऑफिशियल वेबसाईटवर आलेलो आहे, सर्च सुद्धा केलेला आहे. इथे तुम्ही पाहू शकता ॲक्शनमध्ये जर आपण व्ह्यू बटनावर क्लिक केलं तर केसची जी आहे ती संपूर्ण डिटेल या ठिकाणी आलेली आहे. डायरी नंबर सुद्धा आलेला आहे. स्टेट ऑफ महाराष्ट्र जे पिटिशनर आहेत, ज्यांनी केस दाखल केलेली आहे त्यांची माहिती सुद्धा उपलब्ध आहे. आणि जर सर्वात खाली तुम्ही आले या ठिकाणी पहा जज जजमेंट्स किंवा ऑर्डरमध्ये आपल्याला पहा यायचं आहे. तर या ठिकाणची ही जी नोटीस आहे सतरा पाच दोन हजार चोवीसची मी आधीच डाउनलोड केलेली आहे म्हणून असं दाखवत आहे. तर पहा मित्रांनो, ही आहे संपूर्ण डिटेलमधली नोटीस. या ठिकाणी ही पी डी एफ जी आहे याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन देतो किंवा न्यायालयाच्या ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन सुद्धा तुम्ही डाउनलोड करू शकता. तर पहा, या व्हिडिओमध्ये आपण ही जी नोटीस आहे ही नोटीस मी टेलिग्रामवर शेअर केली होती, पण कमेंट्स आल्या होत्या बऱ्याच की नोटीस ही फेक असू शकते किंवा व्हायरल असू शकते. तर नाही मित्रांनो, जोपर्यंत एखाद्या ऑफिशियल वेबसाईटवरून नोटीस किंवा कोणतीही जी माहिती पब्लिश केली जाते टेलिग्रामच्या माध्यमातून असो, इकडून तिकडून असो, कुठूनही माहिती जर आपल्यापर्यंत आली तर आपण ती एकदा न्यायालयाच्या वेबसाईटवर जाऊन किंवा ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन व्हेरीफाय करत असतो आणि त्यानंतरच तुम्हाला प्रोव्हाइड करू करत असतो. तर मागील व्हिडिओमध्ये हे व्हेरिफिकेशन करून नव्हतं दाखवलं म्हणून काही जणांनी या ठिकाणी कमेंट्स केलेले आहेत. पण आता तुम्ही पाहू शकता ही संपूर्ण नोटीस आपण न्यायालयाच्या ऑफिशियल वेबसाईटवरून डाउनलोड करून दाखवलेली आहे. आता यावरून स्थगिती आलेली आहे किंवा नाही हे तर कन्फर्म शक्य म्हणजे सांगणे शक्य नाही आहे, कारण की ही जी नोटीस आहे या नोटीसमध्ये काय त्यांनी नमूद केलेलं आहे तर ते तुम्ही वाचून घ्या किंवा यावरून जर तुम्हाला कळत असेल तर ते कमेंट सेक्शनमध्ये सुद्धा कळू शकता. तर पहा, ही आहे ती संपूर्ण नोटीस जी व्हायरल होत आहे आणि केसची डिटेल आपण पाहिलीच आहे. तर यामध्ये तुम्हाला संपूर्ण नंबर वगैरे जे काही आहे ते डिटेलमध्ये दिसतील आणि हा फोटो नसून ही पी डी एफ आहे, यामधले सर्व नंबर्स तुम्ही न्यायालयाच्या वेबसाईटवर जाऊन जे आहे ते कन्फर्मसुद्धा करू शकता. तर या व्हिडिओमध्ये थांबूया. माहिती जर महत्त्वपूर्ण वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत.